श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला श्री हरतालिका व्रत कथा सांगणार आहे. श्री हरतालिका व्रताच्या देवता शिव व पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची अर्धांगी, महान पतिव्रता, स्त्री जातीचा आदर्श. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीने उग्र तप केले, व्रत केले, ते श्री हरतालिका हे व्रत. हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुरसुंदरी पार्वतीने अवतार घेतला. जगदंबिका आदिमाया प्रणवरूपिणी हिमालय पार पर्वताची कन्या झाली. या स्वरूप सुंदर कन्येची ब्रह्मांडात दुसरी प्रतिमा नव्हती. अष्टनायकांच्या सौंदर्याला तिच्या पायां पायाच्या अंगठ्याची सर येणार नव्हती. तिच्या स्वरूपाचे वर्णन कर करण्याची शेषालाही शक्ती नव्हती. तिच्या लावण्यात सृष्टीचे सौंदर्य प्रतिबिंबित झाले होते. तिच्या कुमकुम तिलकापुढे सूर्याचे तांबडे लाल बिंब देखील नम्र झाले होते. पार्वतीचा पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरविले. आपली स्वरूपसुंदर कन्या श्री विष्णूस द्यावी असे नारद मुनींनी त्यांना सुचवले. हिमालयाला वाटले, विष्णू हाच आपल्या मुलीला योग्य वर आहे. त्याने ही गोष्ट पार्वतीला सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती कैलाशाधिपती शंकर माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे. तेच माझे जन्मोजन्म जन्मोजन्मीचे पती आहेत. मी दुसऱ्या कोणालाही वरणार नाही. तेव्हा हिमालय राजा मुल आपल्या मुलीला म्हणाले, मुली, शंकराला लोक ईश्वर मानतात हे मला ठाऊक आहे, पण तो बहुत करून स्मशानात आढळतो, सर्वांगास राख लावितो, सर्पाचे अलंकार घालतो. मुली, दक्ष प्रजापती राजाला जामात म्हणून तो आवडला आवडला नव्हता. पार्वतीने त्या पार्वतीने त्याच्याशी लग्न केले म्हणून त्याने ति तिचा आणि कैलाशनाथाचा अपमान केला होता. हिमालय बोलला. पण पिता पण पिताश्री, त्यां त्याचा परिणाम काय झाला? पार्वती उद्गारली. तुझ्यासारख्या स्वरूपवती स्त्री त्रिभुवनात दुसरी कोणी नसेल. तुला मी श्री विष्णूच देणार आहे. तोच तुला योग्य वर आहे. हिमालय म्हणाला. नाही, मी शिवशंकराला मनाने वरले आहे. पार्वती ही शिवाची शक्ती आहे. असे म्हणून पार्वती आपल्या सखीला घेऊन अरण्यात निघून गेली. तिने नदीकाठी बसून तिथे वाळूचे शिवलिंग तयार केले. आपल्याच सखीला बरोबर घेऊन तिने शंकराची आराधना केली. शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपोषण केले. भाद्रपद शुद्ध द्वितीयेचा तो दिवस होता. पार्वतीची भक्ती पाहून शंकर बटुवेश धरून तिच्यासमोर गेले. हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? त्यावर पार्वती म्हणाली, कैलाशनाथ श्री शंकर माझे पती व्हावे म्हणून मी हे व्रत केले आहे. ते ऐकून बटुरूप शंकर म्हणाले, तू तर हिमालय राजाची राजकन्या आहेस. तुला तो वर मुळीच योग्य नाही. श्री विष्णू सर्वगुण संपन्न आहे, त्याला तू वर. शंकराचा नाद तू सोडून दे, कारण तो महाक्रोधी आहे. वाघाचे कातडे तो परिधान करतो, सर्पाचे भूषणे धारण करतो, स्मशानात वास्तव्य करतो, त्याच्या सभोवती भूतगण असतात. म्हणून तुला मी हे सांगत आहे. हे हे त्या बटूचे वचन ऐकून वचन ऐकून पार्वती रागाने खवळली. हे शिवनिंदिका, तू इथून चालता हो. तुझे तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. तू ब्राह्मण आहेस म्हणून मी हे सारे ऐकून घेतले, नाहीतर मी तुला शिक्षा करणार होते, पार्वती म्हणाली. शिवशंकर हे तिचे उद्गार ऐकून संतुष्ट झाले व त्यांनी आपले स्वरूप प्रकट केले. शिवशंकराला पाहताच पार्वतीने जय जय चंद्रमौळी असा जयजयकार करून त्यांचे चरण घट्ट धरले. शंकर प्रसन्न होऊन तिला म्हणाले, पार्वती, तुला काय पाहिजे त्यावर सत्वर माग. ते ऐकून पार्वतीला आनंद झाला. ती म्हणाली, हे जगन्माता जगदात्मा जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगी मला ठाव दे. तथास्तु असे सांगून श्री शंकर कैलासास निघून गेले. जगदंबा पार्वती आपल्या पितृसदनात गेली. सप्तऋषींनी शिवाला हिमा हिमाचलावर पाठविले. हिमालयाने श्री शंकराचे आदराने षडोपचारे पूजन केले. खरोखर शिव आणि भवानी यांचा जोडा अनुरूप असा शोभणारा आहे, हे जे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले होते ते त्याला पटले. शिवगौरीचे त्यांनी लग्न लावून दिले, अशी ही पुराणकथा आहे. आलिका म्हणजे सखी, हरि हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणून या व्रताला श्री हरतालिका व्रत असे नाव पडले. एकदा शिवशंकर आणि पार्वती कैलाशावर कैलाश पर्वतावर बसले होते, तेव्हा पार्वतीने शिवशंकराला विचारले, नाथ, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत कोणते? यावर शिवशंकर म्हणाले, सर्व व्रतात श्री हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. या व्रताच्या पुण्याईमुळे तुझे मनोरथ पूर्ण झाले. तू माझी स्वामिनी बनलीस. तुम्ही माझे पती व्हावे हीच माझी इच्छा होती, ती पूर्ण झाली, पार्वती म्हणाली. जे कोणी सखीसह पार्वतीची पार्वतीची व शिवलिंग शिवलिंगाची भाद्रपद शुद्ध द्वितीयेला षडोपचारे पूजा करतील, भक्तिभावे आराधना करतील, त्यांचीही इच्छा पूर्ण होईल. त्या स्त्रियांचे सौभाग्य वाढेल, त्यांचे जीवन समृद्ध होईल, त्यांना संतती संपत्ती प्राप्त होईल, शिवशंकर म्हणाले. अशी ही हरतालिकेची कहाणी. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम हर हर महादेव.